नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून द्यावं, त्यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथल्या कार्यक्रमात ते बोलत होते. माजी आमदार भगवान साळुंखे, वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथल्या देशभक्त रत्नाप्पा कुंभार सूतगिरणीच्या कार्यस्थळावर विशेष कार्यक्रम झाला. यावेळी खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांची उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचा चेहरा मोहरा बदललाय. मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळे जगभरात देशाचा नावलौकिक वाढलाय. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करणं आवश्यक आहे, असं खासदार dhananjay mahadik म्हणाले. तर खासदार धैर्यशील माने यांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा सर्वांगीण विकास होत असून अफवा पसरवणाऱ्यांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन केलं. माजी आमदार सुरेश हाळवणकर, सत्यजित देशमुख, सम्राट mahadik यांनीही महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी एकदिलानं काम करू असं जाहीर केलं. यावेळी भाजपचे मकरंद देशपांडे, विक्रम पावसकर, पांडुरंग पाटील, अरुण इंगवले, अशोकराव माने, डॉक्टर अरविंद माने, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवी माने, तालुकाध्यक्ष मुकुंद गावडे, महेश देवताळे, विजय भोजे, अबिदीन मुजावर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.